आझाद अमृत महोत्सव 2024 उत्सव तीन रंगांचा सुंदर आभाळी सजला. बलिदान दिले त्या वीरांनी, देशात तिरंगा फडकला. वंदन करुनी नतमस्तक त्या वीरांना, अमर रहे अमर रहे ज्यांच्या हातून भारत देश घडला. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद मुलांची शाळा, चिपी गायरान, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. मुख्याध्यापक रमेश नारायण मावस्कर, गजानन रामदास नेसनेसकर सर, शिक्षक. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क संजय भटकर, प्रतिनिधी, अडगाव बुद्रुक.